हॅलो गाईज, तर आता 4:15 झालेले आहेत. 4 वाजता उठलो आहे आणि लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करेन. आणि welcome back to new vlog.
झाले मुक्त द्वार, लाभ झाला रोकडा.
आता वाजल्यात 5 आणि आम्ही परफेक्ट निघालो आहे. रात्री एडिटिंग करत होतो, एकदा व्हिडिओ झालेली बरोबर, पण रेंडर नव्हती होत, तर पुन्हा एडिट केली आणि 12:30 वाजता झोपलो आणि मध्ये मध्ये झोप परफेक्ट नाही लागली, पण काय आता ॲडजस्ट करायला लागेल. तर सकाळी चालण्याचा एक फायदा खूप असतो की अंधारात खूप डिस्टन्स कवर होतो, म्हणजे खूप लांबचा डिस्टन्स, जसं 5-10 किलोमीटर 2 तासात पण कवर होतो. तर आता आम्ही निघालो भोपोलीवरून साखऱ्यासाठी, तर पाहूया किती टाईम लागते आणि किती किलोमीटर आहे ते मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेलच. साईराम.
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 आता 6:30 वाजल्यात आणि आम्ही कमीत कमी 8.5 किलोमीटर चालल्यात आणि सर्वात आम्ही लीडला आहेत आज. म्हणजे काल पाठीमागे होतो, आता नाश्त्याच्या स्पॉटपर्यंत फर्स्टला आहे, त्याच्यानंतर नाही सांगू शकत. ही विक्रमगडच्या आधी नदी लागते आणि इथे आमचा नाश्त्याचा पॉईंट आहे आणि आम्ही सर्वांपेक्षा पहिले पोचलेत आणि नाश्त्याच्या गाडीपेक्षा ही पहिले पोचलेत. तर खूप चांगला स्पीड मेंटेन केलेला आम्ही आज. प्रज्वल आणि विकी तर मागे आहेत आणि पूर्ण गँग मागे आहे. तर बघू आता किती वाजल्यात, 7 वाजायला 5 मिनटं आहेत. तर बघू आता नाश्ता करूया आणि इथून नंतर निघूया. निघायला तर खूप टाईम लागेल, कारण की आता मी आराम करेल आणि आरामात चालेल.
तुम्ही बघू शकतात आता आम्ही आमच्या
नाश्त्याच्या पॉईंट,
आम्ही नाश्त्याच्या पॉईंटवर आलेलो आहेत. या तुम्हाला आम्ही दाखवतो.
आता वाजल्यात 8 वाजल्यात आणि आता आम्ही साखरेसाठी प्रस्थान करत आहेत. विकी, कसं वाटलं आज चालून?
आज चालून थोडं वाटलं फ्रेश, थोडं काल त्रास होता, आता थोडा रिलीज भेटलाय, आता चालू आहे, थोडं चालायला होतंय थोडं.
पण सकाळच्या अंधारात चालण्याची जी मजा आहे ना, त्याच्यात किलोमीटर कवर्स होतात ते आपल्याला समजत नाही, पण जसं सूर्य वरती येतो तसं म्हणजे थोडं त्रास होतो चालायला, पण काय मजा येते.
अंधारामध्ये समजत नाही. आता त्रास होईल पण ठीक आहे, एवढं तर सहन करावं लागेल.
आता मस्त मिसळ खाली, कॉफी पिली.
आणि व्ह्यू, हा व्ह्यू बघा तुम्ही.
हा व्ह्यू बघा. इकडे पहिले आम्ही आंघोळ करायची, आज नाही केली. चला पुढे भेटू पुढे.
आज आम्ही पुढे जाऊन आंघोळ करणार.
ओम साईराम. तर गाईज आता आम्ही विक्रमगडला पोचल्यात. तर आता विक्रमगडमध्ये विकी शॉपिंग करणार आहे.
हा शॉपिंग आमची आहे थोडी, आम्ही शॉपिंग करू पुढे.
दाखवतो तुम्हाला काय शॉपिंग केलं विकीने. हा बघा बसलेला आहे, थकलाय हा.
थकलेला आहे खूप.
हा फक्त कारण सांगतो का तुमच्यासाठी बसला.
काय
तुला पाहिजे.
या दोघांची शॉपिंगच संपत नाही.
मला
4 दुकान फिरवली चप्पल घ्यायला, पण चप्पल तर घेतली नाही.
चप्पल नाही, मला सांग तू आता बाथरूममध्ये जाशील तर मातीने हात धुशील का? तुला त्यासाठी हँडवॉश तर लागेल ना.
कालपासनं प्री वेडिंगच करत होतो, कालपर्यंत प्री वेडिंगच करत होतो, टाइमच भेटला नाही शॉपिंग करायला.
तर गाईज फायनली विकीची शॉपिंग संपलेली आहे. विकीने नवीन सँडल घेतलेली आहे.
हा
आता विकी आम्हाला पार्टी देणार आहे. 600 रुपयाची सँडल घेतले आणि म्हणजे मनासारखी तर भेटली नाही, जी भेटली ती घ्यायला लागली,
जी भेटली ती घेतली, आता काय करणार आहे बघ. ब्लॅक कलर, मैं भी ब्लॅक, सँडल भी ब्लॅक.
जी घ्यायची नव्हती तीच भेटली. हा असा माणूस आहे, याला पुढे पाठवला ना तरी हा भाई दर 5 मिनिटात बसतो.
मंडळाचे सदस्य त्यांना चालताना थोडी तकलीफ आहे, तकलीफ होत आहे, झालेले आहे, प्रॉब्लेम होतोय.
तकलीफ झालेली आहे
तर तरी त्यांना मी आता तानात हे सपोर्ट देऊन घेऊन चाललेलो आहोत.
मोठ.
अच्छा, स्क्रिप्टेड आहे का?
तर हां,
ओके,
तर
सपोर्ट घेऊन घेऊन जाणार आहोत म्हणून त्याला सांगत आहे, चलते रहो, चमकते रहो, दंतमंजन से घसते रहो.
ब्रश करते रहो.
भेटू.
मंजिल अभी आगे है और चलना बाकी है.
हाँ, बाकी है तो भेटू जव्हारला. तुम्हाला घाट दाखवतो, थोडी जाऊ नका, परत भेटू.
प्रज्वल, पालघरचे प्रज्वल
तुम्हाला नाही, तुला.
हे फुल पॅक पडलेले आहेत, त्यांना खेचत नाही लावलंय. हे बघा.
तर मित्रांनो आता टाईम झालेला आहे 10:15 वाजलेले आहेत आणि अजून साखरे 4.5-5 किलोमीटर आहे. प्रज्वल आमच्यातला थकलेला आहे आज, म्हणून आम्ही थोडे म्हणजे आज स्लो झालेले आहेत. पण काय बघू, तरी प्रयत्न करू 11:30पर्यंत पोचण्याचा. आता बघू किती वेळ लागतो पोचायला. आम्ही जेव्हा पालघरवरून निघतात तेव्हाही आम्हाला घाट लागतो, म्हणजे आमचा अर्धा रोड घाटांनीच भरलेला असतो. त्याकरता थोडा म्हणजे त्रास होतो चालायला, पण काय मजा पण तेवढीच येते. आता आज विक्रमगडच्या पुढे पण थोडा घाटच सेक्शन आहे आणि संध्याकाळी जेव्हा जव्हारला जाऊ तेव्हा तर चांगलंच मोठं घाट सेक्शन आहे. तर हां, आता वाजलेत 10:35 झाल्यात, अजूनही 3 किलोमीटर बाकी असेल चालायचं. तर चालत तर आहेतच आणि मजा पण येत आहे. ओम साईराम. आता 10 वाजून 53 मिनटं झालेली आहेत आणि आम्ही आरामासाठी थांबलेलो आहे पाणी पिण्यासाठी. पाण्याची गाडी मागे आहे आणि सर्व पोचलेले आहेत.
अरे हा तर आराम आराम जास्त करतो, चालतो कमी.
त्याच्यामुळे हा आराम जास्त करतो आणि चालतो कमी.
भाई, मागून कोण आला?
प्रज्वलला दर 5 मिनिटात थांबायचं असते, पण त्याला आम्ही जबरदस्ती थांबून नाही देत मिळत.
ह्याच्यामुळे आपण
विचारायला खरं आहे का नाही? खरं आहे का नाही भाई?
मागून कोण आला आता?
आज थांबू आपण, हळूहळू निघू, पोचू. साईबाबांनी बोलवलंय तर नक्कीच.
हर्षू दादा, किती वेळ लागेल आपला स्पॉट यायला?
काय नाही, जवळच आहे. एक टर्न मारला ना तर खालती उतरलं का आलं.
तर आम्ही 11:30 वाजता पोचलो इकडे आमच्या आजच्या दुपारच्या हॉल्टवर साखरेला आणि आता फ्रेश झालो. आता म्हणजे आरती होईल आणि मग जेवण करू, मग संध्याकाळून निघू. तर आता वाजले आहेत 3:45 आणि आम्ही निघाले आहेत साखरे टू जव्हार जायला. आणि हे आमचे सर्व गँग मेंबर्स आहेत.
ओम साईराम.
हे मेंबर्स असे आहेत का आम्हाला, मला, विकील आणि प्रज्वलला पाठीमागे टाकून पळतात. आताचा पूर्ण घाटाचा सेक्शन आहे, जेवपर्यंत म्हणजे जव्हारचा स्ट्रेट रोड लागत नाही तेपर्यंत पूर्ण घाटच आहे. अण्णा साईराम. तर आता वाजलेले आहेत 4:45. तर खूपच चढ उतार आहे आणि लगभग आम्ही चालले आहेत 3 ते 5 किलोमीटरच्या आतमध्ये चालले आहेत आणि बरं वाटत आहे. आता मॅपवर बघितलं तर जव्हार अजून 13 किलोमीटर दाखवते आणि जव्हारला मी म्हणजे फायर स्टेशनच्या इथे थांबणार आहेत, तर ते अजून जव्हारच्या बाहेरच आहे, म्हणजे खूप टाईम लागेल आज पोचायला.
साईराम. हे आमचे उमरोळी गावचे फेमस रील स्टार, ज्यांनी Palghar cricket, tennis cricket famous केलं आहे आणि त्यांच्या पेजवर 10K+ subscriber आहेत. तर अनुज राऊत, कसं वाटतंय? एकदम मस्त वाटते. ओम साईराम. ओम साईराम. किशोर भाऊ 7 दिवस आमच्या पदयात्रेला सेवा करत आहेत. खूप खूप आभार मंडळ, तुमचे आभारी आहे. मित्र चिराग जे काल आमच्यासोबत चालवत होते सकाळी, तर आज सेवा करताना दिसत आहेत. खूप खूप आभारी आहेत मंडळ तुमचे.
धन्यवाद धन्यवाद.
भेटूया पुढे, अशीच सेवा करत राहा आमची 7 दिवस. या वर्षीचा पहिला शॉर्टकट, रस्ता वाचवताना छोटा शॉर्टकट आहे पण शॉर्टकट शॉर्टकट होत आहे. तर तुम्ही शिर्डीला जातात तर पाणी खूप प्या आणि ग्लुकॉन डी, ORS वगैरे पित राहा. हायड्रेट ठेवा स्वतःला. तर यामागची तुम्ही जी व्हिडिओ बघितली की माझे मित्र चॉकलेट वाटत होती लहान मुलांना, तर असेच चॉकलेट वाटत जातात. जय राम, जय.
साई बाबा की
प्रज्वल, कसा आहे एक्सपिरियन्स?
नाईस.
खरं बोल, खरं बोल. हा.
खरं.
याच्या आधी क्लिप बघितल्यात सर्वांनी. तुम्ही पाहू शकता एका बाजूला सनसेट व्हायला चालला आहे आणि हा जव्हारचा घाट आहे. अशी गाडी जाते फुल फिरून. तर आता आम्ही शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करू मोठावाला, तर तुम्हाला ते दाखवेल. हे बघा, रोड तिकडून आहे आणि आमची सर्व मुलं गावातून चालले आहेत आणि तिथून डायरेक्ट असा वरती क्लाइंब करू, म्हणजे खूप किलोमीटर वाचतील. आता खूप चालत आलेलो आहे. मागे गाव होता तो मागे सोडलेला आहे. मागे सनसेट होतोय आणि इथून वरती डायरेक्ट स्टीप आता होते. तेवढ्यात मीत आणि सारस आले आणि उसाचा रस दिला. धन्यवाद. बघू शकतात यो पूर्ण फिरून रोड आहे, तर आम्ही इकडून डायरेक्ट स्टीप चढलो वरती.
बघू शकतात हा नजारा खूपच चांगला असा आहे.
सनसेट इकडे होत आहे, खूपच छान.
फटका लागला विड्या, ए फटका लागला.
तर शॉर्टकट असा मारला की पूर्ण जव्हारचा घाटच स्किप झाला, जो मेन असतो तो फिरून फिरून. आणि आता एक शेवटचा टर्न बाकी आहे आणि नंतर डायरेक्ट जव्हारचा स्ट्रेट रोड लागेल. आता 6:45 वाजलेले आहेत आणि खूप डिस्टन्स चांगलं कवर केलेलं आहे. अजून 1-1.5 तास चालायचं आहे. मागे पाहू शकतात जव्हारचा बोर्ड आलेला आहे, पण जव्हार अजून पण 5.5 किलोमीटर असेल.
तर आता 8 वाजायला आले, पण अजूनही आम्ही आमच्या आजच्या डेस्टिनेशनवर पोचलो नाही. अजून टाईम लागेल, अजून जव्हार आला नाही, जव्हारच्या थोडा पुढे जायचं आहे. तर बघू आता किती वाजेपर्यंत पोचतो. तर आता आम्ही जस्ट जव्हारला पोचलो आणि फायर स्टेशन 10-15 मिनटं दूर असेल. प्रज्वल, कसं वाटलं?
आता थोडं टफ होतो ब्रो.
बरं झालं तू खरं बोलला पहिल्यांदा.
बट ॲज युजल मला काही त्रास नाही झाला. मी कम्फर्टेबली माझी जर्नी करतोय.
मी तर 9 वाजता पोचलेलो, तेव्हा आरती चालू होती. आता खूप थकलो आहे आज, तर लवकर व्हिडिओ एंड करतो. होप करतो तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.